राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली. भारत छोडो आंदोलनामुळे लोकांमध्ये जुलमी इंग्रजांना देशातून हद्दपार करू शकतो असा आत्मविश्वास निर्माण झाला. महात्मा गांधींनी दिलेला करो या मरो या मंत्रामुळे प्रत्येक भारतीयांमध्ये देशप्रेम निर्माण होऊन चेतना संचारली. ऑगस्ट क्रांतीमुळे ब्रिटिशांच्या सत्तेला सुरुंग लागला आणि देशाला स्वातंत्र्य मिळाले. देशाचे स्वातंत्र्य आणि संवर्धन करण्याची जबाबदारी प्रत्येक भारतीयांची आहे. सध्या देशात हुकुमशाही सुरू आहे. या हुकुमशाही सरकारला सत्तेतून हद्दपार करण्यासाठी क्रांतिदिनी भाजपा भगाव देश बचावचा नारा देऊन देशाला आर्थिक महासत्ता बनविण्यासाठी काँग्रेसच्या झेंड्याखाली एक संघ होऊन प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेसची सत्ता आणण्यासाठी संकल्पबद्ध व्हावे असे आवाहन माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी केले.
गांधी व ज्या थोर देशभक्तांनी आपल्या या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती आहुती दिली, बलिदान दिले, विशेषतः नऊ ऑगस्ट रोजी महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली ऑगस्ट क्रांती म्हणून जी स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली, अशा सर्व ज्ञात अज्ञात थोर महापुरुषांना मनापासून त्यांना मानाचा मुजरा या ठिकाणी करतो. बंधूंनो, नऊ ऑगस्ट क्रांती दिन याचा इतिहास आपल्यामधील कित्येकांना माहीत नाही आहे. ठीक आहे, करायचं करायचं, नाही करायचं नाही करायचं. व्हॉट्सअपवर बघितलं, सोशल मीडियावर बघितलं, झालं.
यावेळी अब्दुल रशीद, अब्दुल लतीफ, इब्राहिम खां, सुभान खां, शेख फारुख बिस्मिल्ला, ज्योती सातव, शारदा शर्मा, सुलोचना कळिंकर, वर्षा इंगोले, मनीषा देशमुख, इनायत उल्ला खां, विठ्ठल सोनटक्के, संतोष देशमुख, मनोहर थेटे, बबलू पठाण, मोहम्मद वसीमुद्दीन, ओवेसुल्ला खान, विनोद मिरगे, निलेश देशमुख, एजाज देशमुख, आकाश जयस्वाल, रोहित राजपूत यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.